बार्शी शहर पोलीस ठाणे येथे रविवार दिनांक आठ तारखेला एक योग योगेश शर्मा पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी अतिशय घाबरून सांगितलं की आमचा मुलगा सकाळी सायकल खेळायला जो गेला आहे तो अद्यापर्यंत परत आला नाही. त्याचे त्या मुलाच्या आई आणि वडील खूप घाबरले होते. आपण तात्काळ सदरची घटना अतिशय गंभीर असल्याने आम्ही तात्काळ दखल घेतली, गुन्हा दाखल केला. गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे सदोतीस दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल केला. तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखून चार पथक तयार केले. आमचे झालटे साहेब त्याचा तपास करत होते आणि चार पथकांनी मिळून त्या मुलाचा घरापासून तो कुठं कुठं गेला हे पूर्ण C C T V footage वगैरे पाहून त्याला आम्ही पहिल्यांदा ट्रेस केला तर तो रेल्वे स्टेशनपर्यंत गेला होता. रेल्वे स्टेशन तिथं तिथून पुढचं त्याचं म्हणजे कुठं आहे याबद्दल जास्त माहिती मिळत नव्हती. मग आम्ही शोधपत्रिका तयार केल्या, चार टीम तयार केल्या. एक टीम पांगरी, रामलिंग, धाराशिव, लातूर या दिशेने आणि दुसरी टीम कुर्डवाडी, पंढरपूर, कोल्हापूर आणि कोल्हापूरहून परत पुणे अशा वेगवेगळ्या दिशेला टीम पाठवल्या होत्या. आणि शोधपत्रिका तयार करून railway police, G R P आणि सर्व बसस्थानक रेल्वे स्टेशनला त्या शोधपत्रिका आम्ही डकवल्या होत्या. त्याचप्रमाणे सर्व सोशल मीडियावरती, ग्रुपवरती पण त्या शोधपत्रिका पाठवल्या होत्या आणि ह्या सर्वांच्या प्रयत्नाला यश मिळालं आणि हर्ष योगेश शर्मा वय तेरा वर्ष हा आज आपण पाहताय सुखरूप तो मिळून आलेला आहे आणि त्यांच्या आईवडिलांनी सुद्धा त्याबाबत समाधान व्यक्त केलं आहे. अशा पद्धतीनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याला कोणी पळवून नेलं नव्हतं. आई रागवल्यामुळं तो जरा नाराज झाला होता आणि तो घरी घरातून निघून गेला होता. तो पहिल्यांदा कोल्हापूरला गेला, कोल्हापूरहून पुण्याला गेला आणि चाइल्डलाईनच्या मदतीनं आणि आपण सोशल मीडियावरती जे आवाहन केलं होतं आणि शोधपत्रिका पाठवली होती त्या सर्वांचा परिपाक म्हणजे तो आपल्याला सुस्थितीत आणि सुरक्षितरित्या मिळालेला आहे. धन्यवाद.
अ,
आम्हाला खूप चांगलं लाभलं. त्यांनी खूप मदत केली आम्हाला. आम्ही आल्या आल्या अगोदर त्यांना सांगितलं, त्यांनी लगेच ऍक्शन घेतली.
अ, नेमकं घरात काय वेगळं घडलं होतं का? की सरांनी सांगितलं आई रागवली म्हणून?
नाही नाही नाही, काही नाही. सायकल खेळण्याच्या वरून त्याला खवळलं होतं फक्त.
सायकल खेळ न- नवीन सायकल घेऊन जाऊ नको म्हणून खवळलं तेवढं.
हा.
अ, या यंत्रणेमध्ये ही सगळी प्रक्रिया पार पडत असताना अ, आपल्या बार्शी शहर पोलीस ठाण्याचे अ, पोलीस निरीक्षक कुकडे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमनं, झालटे साहेब असतील, त्यांच्या सर्व टीमनं खूप अतोनात प्रयत्न केले.
हम्म. हा. हो, खूप मदत.
अ, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी आम्हाला खूप मदत केली.
त्यांना आम्ही जिथं जाईन म्हणून तिथं त्यांनी लगे काम सोडून गेलेले आहे. त्यांनी असे थांबले पण नाही.
आणि बार्शी शहरातील अनेक नागरिकांनी अ, सोशल मीडियावरती सुद्धा त्या पोस्ट फिरवल्या होत्या.
हो, खूप नागरिकांचे आणि सोशल मीडियाचे खूप खूप आभार.
हा.
त्यांनी हे पोस्ट खूप व्हायरल केली.
व्हायरल केल्यामुळे आमचा मुलगा आमच्या समोर आहे.
हा.
सर.